कल्याण ग्रामीण विधानसभेत सुरू असलेल्या विकास कामांच्या नियोजन शून्य कामांचा आमदार राजू पाटील यांनी पाळा वाचून सरकारचे लक्ष वेधले आहे शासनाच्या यंत्रणांकडून नियोजन अभावी सुरू असलेल्या कामांमुळे प्रचंड गोंधळ निर्माण झाला आहे यामध्ये प्रामुख्याने सत्तावीस गावांची न्यायालयीन लढाई रस्त्यांची निकृष्ट दर्जाची कामे मेट्रोचे सुरू असलेलं काम यासह चौदा गावातील शासनाच्या नियोजन शून्यतेच्या कामाचा गोंधळ शुक्रवारी पाटील यांनी मांडून सरकारला जाब विचारला आहे सदस्य अध्यक्ष महोदय सन चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पाच्या नगर विकास विभागाच्या मागणीवर बोलण्यासाठी मी उभा आहे माझ्या मतदारसंघात ठाणे कल्याण डोंबिवली महानगरपालिका येत आहेत दोन्ही महानगरपालिकेमध्ये रस्ते पाणी ह्या समस्या मोठ्या प्रमाणावर आहेत त्याबद्दल वारंवार महापालिकेकडे पाठपुरावा करीत आहे अध्यक्ष कल्याणशीर रस्त्याचे रुंदीकरणाचे काम पूर्णपणे भूसंपदा अभावी रखडले आहे एम सी कडून रस्ते बाधितांना अद्याप भरपाई मिळालेली नाहीये त्यामुळे रस्त्याचे काम थांबलेले आहे त्यामुळे दररोज वाहतूक कोंडी होते तिथे या रस्ते बाधितांना भूसंपादनाची रक्कम तीनशे कोटी एक्क्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार सातशे पंधरा रुपये नुकसान भरपाई पोटी द्यायची आहे ती तातडीने शेतकऱ्यांना देऊन रस्ता पूर्ण करण्यात यावा कारण यासाठी सध्या सर्व पक्षीय युवा मोर्चाचे बे, बेमुदत धरणे आंदोलन सुद्धा तिथे चालू आहे अध्यक्ष महोदय याच रस्त्यावर सध्या मेट्रोचे काम चालू आहे रस्ता मधमध खोदण्यात आला आहे वास्तविक या ठिकाणी आताच रस्ता पूर्ण झाला होता मध्ये दुभाजक लावण्यात आले होते व शुशोभीकरण करण्यात आले होते हाच रस्ता मधोमध खोदून आता मेट्रोचे काम सुरू करण्यात आले आहे दररोज या कामामुळे प्रचंड वाहतूक कोंडी होते कल्याणशीर रस्त्यावरील मेट्रोचे काम थांबवण्यात यावे व ज्या ठिकाणी वस्ती नाही आहे अशा ठिकाणी हे काम सुरू करावे नंतर कल्याण शिरफाटा रस्त्याचे काम सुरू करावे अशी मी विनंती करतो या मधल्या काळात कल्याणशीर रस्त्याच्या रस्त्याला पर्यायी विकसित रस्ते विकसित करावे ही माझी मागणी आहे अध्यक्ष मोदय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एम एम आर डी एम एस आर डी सी पीडब्ल्यू डी विभागांतर्गत रस्त्याची कामे सुरू आहेत रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत कोणाचे नियंत्रण यावर नाही येतात आणि ते पुन्हा पुन्हा बनवण्यात येतात कालच आमच्या डोंबिली जिमखान्याजवळचाही रस्ता पुन्हा खोदण्यात आला कंट्रादार व अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई हो होत नाही यामुळे रस्त्याला दर्जा राहत नाही त्यामुळे ठाणे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सर्व विभागातील रस्त्याचे त्रयस्थ संस्थेतर्फे ऑडिट करण्याचे आदेश द्यावे अशी मी विनंती करतो अध्यक्ष महोदय कल्याण डोंबिली व ठाणे महानगरपालिकेमध्ये डीपी रस्त्यांची रखडलेली कामे आहेत माझ्या मतदारसंघात सध्या दी, एम एफ सी यांची कामे सुरू आहेत त्यांच्याकडून जमिनींची थेट खरेदी विक्री केलेली आहे त्यामुळे डीपी रोड साठी महापालिका फक्त टीडीआर देतात त्यामुळे शेतकरी जागा द्यायला तयार होत नाहीये खरेदी थेट खरेदी बाबत शासनाने धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज आहे अन्यथा डीपी रस्त्यावर नियोजित शहर कधी होणार नाही अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातील चौदा गावांचा समावेश नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये करण्यात आला आहे दोनच परंतु अद्याप कडून कोणते काम सुरू झाले कन्क्लूड करा या बाबतीत तातडीने लक्ष घालून महानगरपालिकेकडून या चौदा गावांचा नियोजित आराखडा तयार करण्याबाबत सूचना नवी मुंबई महानगरपालिकेला द्याव्यात ही मी विनंती करतोय तसेच केडीएमसी मधून वगळलेल्या अठरा गावांची केस मान्य सर्वोच्च न्यायालयात अजून प्रलंबित आहे त्याबाबत निर्णय घेऊन अठरा गावांऐवजी मूळ सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका स्थापन करण्याकरता नव्याने पुढाकार घ्यावा ही विनंती मी आपल्या माध्यमातून करत आहे शेवटच मंत्री महोदय मंत्री महोदय आपण